नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय जोडीपैकी एक जोडी म्हणजे अशोक सराफ आणि वर्षा उसगावकर. या ऑनस्क्रीन जोडीला प्रेक्षकांची खूप पसंती मिळाली आहे. या जोडीने अनेक गाजलेले चित्रपट एकत्र केले आणि प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. आता त्यांच्या चाहत्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. तब्बल जवळपास 18 ते 20 वर्षांनंतर हे दोन दिग्गज कलाकार पुन्हा एकत्र स्क्रीन शेअर करताना दिसणार आहेत. नेमक्या कोणत्या प्रोजेक्टसाठी ते एकत्र येणार आहेत आणि त्यांची भूमिका काय असणार आहे, याबाबतची उत्सुकता आता शिगेला पोचली आहे. आई तुळजाभवानी मालिकेत काम करणारी अभिनेत्री मृणाल साळुंकेने वर्षा उसगावकर आणि अशोक सराफ यांची भेट घेतली आहे. त्यांच्या भेटीचे फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. हे फोटो सेटवरील दिसून येत आहेत. वर्षा उसगावकर आणि अशोक सराफ ही जोडी चित्रपटामध्ये नाही तर मालिकेत पाहायला मिळणार आहे. अशोक मामा मालिकेत वर्षा उसगावकर यांची एंट्री होणार आहे. कलर्स मराठीवरील अशोक मामा मालिकेत लवकरच मंगळागौरीचा विशेष भाग दाखवला जाणार आहे. अशोक मामा यांच्या सुनेची पहिली मंगळागौर मोठ्या थाटामाटात साजरी करणार आहेत. या खास भागात मंगळागौर सादर करणाऱ्या महिला ग्रुपच्या अध्यक्षा आणि मामांच्या मैत्रीण म्हणून दिसणार आहेत.